स्मार्ट मीटर विरोधात बेळंकीकरांचा संताप, आठ मीटर काढून टाकले, मात्र सलगरेमध्ये काम सुरूच. मिरज तालुक्यातील बेळंकी येथे ग्रामस्थांनी स्मार्ट मीटर बसवण्याला तीव्र विरोध दर्शवला. कोणतीही पूर्वसूचना न देता मीटर बसवले जात असल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. गावात बसवलेले आठ मीटर कर्मचाऱ्यांना काढून टाकावे लागले. ही घटना सोळा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता घडली.
या प्रकरणी ग्रामस्थांनी विद्युत वितरण विभागाच्या कर्मचाऱ्यांना जाब विचारला. ग्रामपंचायतीने लेखी पत्र व्यवहार केल्यास काम थांबवले जाईल असं सांगण्यात आलं. यानंतर ग्रामस्थांनी आधीच बसवलेले मीटरही काढण्यास भाग पाडले. मात्र दुसरीकडे सलगर येथे स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरूच होतं. ग्रामस्थांना कोणतीही पूर्वकल्पना न देता हे काम सुरू असल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
आज अदानी ग्रुपच्या वतीने महावितरण विभागाकडून बेळंकी गावामध्ये अ, वीज ग्राहकांना सूचना न देता स्मार्ट मीटर बसवण्याचं जे काम चालू होतं त्याला पूर्ण बेळंकी गावातील आम्ही अ, वीज ग्राहकांनी व नागरिकांनी विरोध केला आहे. आणि जे काही त्यांनी दहा पंधरा स्मार्ट मीटर बसवलं होतं ते त्यांना आम्ही जा- जा- आत्ताच्या आत्ता काढण्यास सांगितलं आहे. आणि यापुढे या गावामध्ये स्मार्ट मीटर बसवायचं नाही असं पूर्ण बेळंकी गावातील नागरिकांना आम्ही सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर अ,
कुठल्या ग्राहकांना बसवत असेल तर त्यांनी सूचना करावी ग्राम.
कुठल्या ग्राहकांना विना विचार जर बसवत असतील तर त्यांनी ग्रामपंचायत येऊन तक्रार करावी त्यांची आणि तेच मीटर काढायला लाव लावावे एवढीच मना विनंती व्यक्त करतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.